आपल्याला माहित आहे का, भारत सरकारचं असं एक आयोग आहे जो आल्यानंतर लाखो कर्मचाऱ्यांचं नशीब पलटतं आणि आता पुन्हा एकदा तोच क्षण जवळ आलाय. आठवा वेतन आयोग मंजूर झाला आहे. पण हा आयोग म्हणजे नेमकं काय आहे आणि कधी सुरू झाला आणि याचा कोणाला फायदा होणार आहे आणि खरंच भारत सरकार सगळ्यांनाच मालामाल करणार आहे का, की हा फक्त राजकीय खेळ आहे? नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण जाणून घेणार आहोत आठवा वेतन आयोगाची कथा सुरुवातीपासून आतापर्यंत. ही फक्त एक आर्थिक गोष्ट नाही, ही भारताच्या कर्मचाऱ्यांचा भविष्याची कहाणी आहे. कथा सुरू होते एकोणीसशे सेहेचाळीस साली. त्यावेळी भारत अजून स्वातंत्र्य मिळवणार होता, पण सरकारी कर्मचाऱ्यांचं वेतन ठरवणारा कोणताच ठोस नियम नव्हता. मग ब्रिटिश काळातील प्रशासनावर आधारित पहिला वेतन आयोग स्थापन करण्यात आला. पहिला वेतन आयोग एकोणीसशे सेहेचाळीस साल, अध्यक्ष श्रीनिवास वरदचारियार. उद्दिष्ट कर्मचाऱ्यांना लिव्हिंग वेज म्हणजे जगण्यासाठी आवश्यक किमान वेतन. यानंतर भारतात नियमित अंतराने नवीन वेतन आयोग सुरू होऊ लागले. एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे त्र्याऐंशी, एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि दोन हजार सहा आणि मग आला सगळ्यात मोठा बदल दोन हजार चौदा मध्ये स्थापन झालेला हा सातवा वेतन आयोग. त्यांच्या अहवालाने देशातील सुमारे पन्नास लाख कर्मचाऱ्यांना तीस टक्क्यापेक्षा जास्त वेतनवाढ दिला. त्यावेळेचा फिटमेंट फॅक्टर होता दोन पॉईंट सत्तावन्न, म्हणजे जर कुणाचं बेसिक दहा हजार होतं तर ते थेट पंचवीस हजार सातशे झालं. लोक आनंदात, पण सरकारच्या तिजोरीवर प्रचंड ताण होता. जवळपास एक लाख कोटी रुपये अतिरिक्त खर्च आला, पण सरकारनं हे स्वीकारलं होतं, कारण सरकारी नोकरी ही अजूनही प्रतिष्ठेचं प्रतीक होती. सातव्या आयोगानंतर लोकांच्या मनात एकच प्रश्न, आठवा आयोग कधी येणार? कारण दोन हजार सोळा पासून आजवर महागाई दर, घर भाडं, जीवनमान सगळं दुप्पट वाढले. डीए म्हणजेच डिअरनेस अलाउन्स वाढत होता, पण बेसिक पगार तोच राहिला. कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी केंद्र सरकारकडे वारंवार मागणी केली, आठवा आयोग लवकर सुरू करा, पण केंद्र शांत, कोणताही स्पष्ट निर्णय दिला नव्हता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी अफवा उठल्या की मोदी सरकार निवडणुकीआधी वेतन आयोग जाहीर करणार आहेत. मात्र निवडणुकीनंतरही शांतता. आणि मग सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये भारत सरकारनं पहिल्यांदा अधिकृत घोषणा केली की आठवा वेतन आयोग स्थापन केला जाणार आहे. वेतन आयोग फक्त पगारवाढ ठरवत नाही, तो देशाच्या अर्थव्यवस्थेचा आरसा देखील दाखवतो. तो पाहतो महागाई दर किती आहे, सरकारी महसूल किती वाढला आहे, खासगी क्षेत्रात किती पगार मिळतो आणि निवृत्तीधारकांना पेन्शन कशी मिळते.
सरकार आयोगाला टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजेच टी ओ आर देतं. यात लिहिलं असतं तुमचं काम काय आहे, मर्यादा काय आहे आणि रिपोर्ट कधी द्यायचा. आठवा वेतन आयोगासाठी हा टी ओ आर मंजूर झाला अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. म्हणजेच सरकारनं औपचारिक हिरवा कंदील दिला, पण हा हिरवा कंदील म्हणजे लगेच पगार वाढ नाही. आता आयोगाला अठरा महिन्यात रिपोर्ट सादर करायचा आहे, म्हणजे अंदाजे जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत निष्कर्ष येतील. या आयोगाचा फायदा होणार आहे सुमारे पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शन धारकांना. यात रेल्वे, पोस्ट, मंत्रालय, संरक्षण दल सगळे येतात. आणि हो, राज्य सरकार ही बहुतेक वेळा केंद्राचा आदर्श घेतात. म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक अशा राज्यांनाही पुढे त्यांचा अप्रत्यक्ष फायदा होईल. आणि म्हणूनच देशभरात कर्मचाऱ्यांमध्ये सध्या प्रचंड उत्साह आहे. काही अर्थतज्ञांचं मत आहे, सरकारनं आठवा वेतन आयोग जाहीर केला तो निवडणुकीनंतर कर्मचाऱ्यांना आनंद देण्यासाठी, कारण कर्मचाऱ्यांचा मतदार वर्ग खूप मोठा आहे. मात्र दुसऱ्या बाजूला सरकारला हेही ठाऊक आहे, ही घोषणा तिजोरीसाठी धोकादायक ठरू शकते, कारण पगारवाढ म्हणजे कोट्यावधी रुपयांचा भार. मग प्रश्न असा, सरकार खरंच सगळ्यांना मालामाल करणार आहे का, की फक्त जाहिरात करून पुढे काही वर्ष शांत बसणार आहे? आठवा वेतन आयोग मंजूर झाला आहे, पण आता आपण जाणून घेऊ खरंच किती वाढ होणार आहे आणि ही वाढ केव्हा लागू होईल. हा शब्द नेहमी ऐकू येतो, फिटमेंट फॅक्टर. सोप्या भाषेत सांगायचं तर हा गुणक आहे जो जुन्या बेसिकला लावला जातो आणि नवीन पगार ठरतो. उदाहरणार्थ सातव्या आयोगात होता दोन पॉईंट सत्तावन्न, म्हणजे दहा हजार गुणिले दोन पॉईंट सत्तावन्न बरोबर पंचवीस हजार सातशे. आठव्या आयोगासाठी अजून अधिकृत घोषणा नाही, पण तज्ज्ञ सांगतात की तो दोन पॉईंट आठ ते तीन पॉईंट झिरो दरम्यान असू शकतो, म्हणजे सुमारे तीस ते पस्तीस टक्के पगारवाढ होण्याची शक्यता. म्हणजेच बेसिक वाढलं तर D A, H R A, T A आणि पेन्शन ही सगळं वाढणार आहे. अर्थ मंत्रालयाचं म्हणणं आहे या वाढीमुळे केंद्रावर जवळपास एक पॉईंट पाच ते दोन लाख कोटी रुपयांचा भार येऊ शकतो, पण सरकारनं याची तयारी आधीच सुरू केली आहे. Digital Bharat, make in India, G S T collection या माध्यमातून महसूल वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र विरोधक म्हणतात सरकार कर्मचाऱ्यांचा मूड जिंकण्यासाठी हा शो ऑफ करत आहे, तर अर्थतज्ञ म्हणतात महागाई नियंत्रणात ठेवूनही वेतनवाढ दिली तर ही अर्थव्यवस्थेसाठी सकारात्मक ठरेल. आठवा आयोग फक्त नोकरी करणाऱ्यांसाठी नाही तर निवृत्त लोकांसाठीही आशेचा किरण आहे. सातव्या आयोगात जसं पेन्शन पे पॅरिटी लागलं गेलं तसंच आता रिवाइज्ड पेन्शन मॅट्रिक्स लागू होऊ शकतं. म्हणजे जुन्या पद्धतीने निवृत्त झालेल्यांनाही नव्या स्केल प्रमाणे पेन्शनची गणना होईल.
ही लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी ठरेल. आता प्रश्न येतो, इतकी मोठी वाढ झाली तर अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल? लोकांच्या हाती अधिक पैसे येतील, खर्च वाढेल, मागणी वाढेल, पण त्यावेळी सरकारचा खर्चही वाढेल. राजकोषीय तूट वाढू शकतो. त्यामुळे सरकारला टॅक्स कलेक्शन आणि महसूल वाढवावा लागेल. बाजारात पैसे वाढल्याने थोडी महागाई वाढण्याची शक्यता आहे, पण हे सगळं संतुलन ठरवेल सरकारचं नियोजन. अधिकृत तारखेनुसार आयोगाचं काम अठरा महिन्यात पूर्ण होणार आहे आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन पगार श्रेणी लागू होण्याची शक्यता आहे. म्हणजे दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला कर्मचाऱ्यांच्या खात्यात जॅकपॉट येण्याची शक्यता आहे. पण जर रिपोर्ट उशिरा सादर झाला तर सरकारला एरियर्स द्यावे लागतील, म्हणजे एकाच वेळी मोठी रक्कम कर्मचाऱ्यांना मिळेल. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की आठवा आयोग हा कदाचित भारतातील शेवटचा पारंपरिक वेतन आयोग असू शकतो, कारण पुढील काळात ए आय आधारित डायनॅमिक पे सिस्टीम येऊ शकतं, ज्यात पगार महागाई, उत्पादन आणि परफॉर्मन्सवर रिअल टाइम ठरू शकतो. कल्पना करा, भविष्यात मशीन सांगेल तुमच्या कामगिरीनुसार या महिन्यात तुमचं बेसिक इतकं वाढलं आहे. ही आहे नवी सरकारी व्यवस्था. तर सारांश असा आहे, आठवा वेतन आयोग मंजूर झाला आहे, पण हा फक्त पहिला टप्पा आहे. अजून रिपोर्ट, चर्चा, मंजुरी हे सगळं बाकी आहे. पण या घोषणेमुळे पन्नास लाख कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यांवर हसू आलं आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारी नोकरी म्हणजे सुरक्षित भविष्य, हा विश्वास पुन्हा मजबूत झाला आहे. मित्रांनो, आठवा वेतन आयोग म्हणजे फक्त आकड्यांचा खेळ नाही, हा प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांच्या आयुष्याशी जोडलेला निर्णय आहे. आता पुढे काय होतं, कोणता फिटमेंट फॅक्टर लागू होतो आणि सरकार खरंच वचन पाळतं का हे पाहणं रोमांचक ठरेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं, सरकारने खरंच सगळ्यांना मालामाल केला आहे का? पुढच्या भागात भेटू एका नव्या विषयासह, तोपर्यंत जय हिंद, जय भारत. अशाच व्हिडिओसाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.